शहापूर येथील कुस्ती आखाड्याचे कैलासवासी नितीन अशोकराव जांभळे असे नामकरण करण्यात आले आहे. शहापूर म्हसोबा यात्रेच्या निमित्ताने होणाऱ्या कुस्ती मैदानाचे औचित्य साधत यात्रा कमिटीच्या वतीने हा निर्णय घेण्यात येऊन आखाड्याचे नामकरण करण्यात आले आहे. शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा यात्रेच्या निमित्ताने दरवर्षी कुस्त्यांचे जंगी मैदान भरविले जाते. त्याला मिळणारा वाढता प्रतिसाद, त्याचबरोबर शहापूर परिसरात मल्लांची वाढती संख्या लक्षात घेता शहापुरातील सध्याचा कुस्ती आखाडा लहान पडत आहे. त्यामुळे यात्रा कमिटीचे अध्यक्ष धनंजय कोकणे यांनी हा आखाडा वाढविण्याचा निर्णय घेण्यासह त्यासाठी यात्रा कमिटीच्या माध्यमातून भरीव निधीही उपलब्ध करून दिला. त्यातून या आखाड्याचे बांधकाम सुरू होते. यात्रेनिमित्त भरणारे कुस्ती मैदान पाहण्यासाठी माजी आमदार अशोकराव जांभळे हे येत व मुलांना विशेष दाद देत. त्यांचाच वारसा नितीन जांभळे यांनी चालवला होता. शहापूर यात्रा व त्यानिमित्ताने होणारे कार्यक्रम व स्पर्धा, विशेषतः कुस्ती मैदानासाठी सतत हिरेरीने सहभाग घेऊन सहकार्य करणारे उमदे नेतृत्व नितीन जांभळे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न म्हणून या आखाड्याला कैलासवासी नितीन अशोकराव जांभळे असे नाव देण्याचा निर्णय घेत नामकरण करण्यात आले. हे औचित्य साधत नितीन जांभळे यांना शहापूर व परिसरातील लोकप्रतिनिधी, यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, यात्रा कमिटीचे अध्यक्ष धनंजय कोकणे, माजी नगरसेवक भाऊसो आवळे, किसन शिंदे, माजी शिक्षण समिती सभापती नितीन कोकणे, रणजित अनुसे, दादासो भाटले, अमोल कोकणे, दिलीप पाटील, रणजित जाधव, संभाजी उगळे, अनिल जाधव, रमेश पाटील, सचिन हेरवाडे, अशोक चव्हाण, कुमार मुळे, राकेश जाधव, सचिन राणे, विजय काटकर, युवराज जाधव, समीर मुल्ला, इस्माईल शेख, बालाजी हुल्लेमनी, आकाराय सावंत, सचिन कांबळे, विजय काटकर, सुमित चव्हाण यांच्यासह शहापूर परिसरातील लोकप्रतिनिधी, यात्रा कमिटी सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्ध्यावरती सोडून चटका लावून निघून गेले. तो नितीनचा विषय आजही शहापूर असेल, दत्तनगर असेल, विकासनगर असेल, गणेशनगर असेल, सोलगेमळा असेल, करांडेमळा असेल किंवा शहापूर परिसरासह इचलकरंजी शहरामध्ये आजही लोकांना न पटण्यासारखी अशी वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे. खऱ्या अर्थानं युवकांच्या गळ्यातील ताईत, लोकांच्यासाठी अहोरात्र झटणारा युवक नेता, तळमळीचा कार्यकर्ता अशी छबी त्यांनी या अलीकडच्या काळामध्ये निर्माण केलेली होती. जांभळे घराण्याचं राजकीय वाटचाल पुढे नेण्याचं काम त्यांनी या ठिकाणी खुबीनं चालू ठेवलेलं होतं आणि अचानक या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांना सोडून नितीनजी आपल्यातून निघून गेले. ही अतिशय दुर्दैवी घटना, वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्याबद्दल त्यांच्या आपण बाकीचं काही त्यांच्या बाबतीत करू शकत नाही, पण निदान त्यांचे विचार किंवा त्यांची प्रेरणा किंवा त्यांच्याबद्दलची एक आत्मीयता जिवंत राहावी यासाठी कैलासवासी नितीन अशोकराव जांभळे कुस्ती आखाडा असं नामकरण या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने या कुस्ती आखाड्याला केलेलं आहे. आणि संपूर्ण शहापूरवासीय, इचलकरंजीवासीय, जांभळे परिवार आणि त्यांच्या सर्व कुटुंबांच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. आपण आहे त्या ठिकाणी एकच मिनिटाचं नितीनराव जांभळे साहेबांच्यासाठी श्रद्धांजली व्हायची आहे. सगळ्यांनी दंगा वगैरे न करता शांततेत एकच मिनिट.